नमस्कार. आम्ही सासोली वासी, तालुका दोडामार्ग ते रहिवासी शेतकरी आहोत. आमच्यावर गेली अनेक वर्ष अन्याय आम्ही सहन करत आलो आहे. या जमिनीच्या संदर्भात एनएची सनद दिल्यापासून आम्ही जी भांडतोय ती लढाई आजपर्यंत संपलेलीच नाही आहे. खानोलकर यांनी चुकीच्या पद्धतीने एनए दिली होती, त्यांना अकृषिक सनद करून दिली होती. त्यावेळीपासून आम्ही आज 4 उपोषणं केली, एक मोठा मोर्चा देखील काढला, पण शेवटपर्यंत आम्हाला न्याय जसा मिळायला पाहिजे तो मिळाला नाही आहे. पण आमची लढाई अजूनही संपलेली नाही आणि त्याच्यात भर म्हणून एकदा मोजणी आमची झाली आणि आता पुन्हा एकदा पोट हिस्सा मोजणी, ज्याला आमचा कडाडून विरोध आहे, कारण या पोट हिस्सा मोजणीला सर्वांची संमती आवश्यक असते. आमचा सातबारा हा कॉमन आहे, नकाशे आमचे कॉमन आहेत, तिथं कुठेही फोड झाली नाही, न्यायालयाचा कुठचा आदेश नाही आहे की तुम्ही पोट हिस्सा आणि पोट हिस्सा मोजणी करण्यास सगळ्यांची संमती लागते. पण प्रशासन कुणाच्या दबावाखालती आहे मला माहिती नाही, पण ते प्रशासन अशा पद्धतीने काम करते की एक वेळ त्यावेळची ईस्ट इंडिया कंपनी परवडली आम्हाला, पण हे नाही आहे असं वाटतंय आम्हाला. कारण अशा प्रकारचे 13 सर्वे नंबरची उद्या मोजणी होणार आहे, 4 तारीख उद्या. आम्ही 2 तारीखपासून उपोषणाला बसलो आहे आणि त्या सगळ्या सर्वे नंबरची मोजणी, हा सगळा जंगल भाग आहे आणि याची मोजणी पण इथं तारीख देऊन दिलेली आहे, फक्त 4 तारीखला मोजणी होणार आहे एकाच दिवशी. ज्या जमिनीची मोजणी होणार आहे त्यामध्ये अनेक शेतकरी मयत आहेत, त्यांचा वारस तपास झालेला नाही आहे आणि अशा परिस्थितीत ही मोजणी होत असताना त्यांच्या वारसांना माहिती नाही आहे, लोकांना रितसर नोटिसा पोहोचलेल्या नाही आहे, तरी देखील ही मोजणी होणार आहे. आणि आज 2 दिवस कालच्यापासून आम्हाला पर्यंत कोणी आले नव्हते, पण आज भूमी अभिलेखचे 2 अधिकारी या ठिकाणी आले होते. त्यांनी पण पत्र आम्हाला दिलं की तुम्ही तुमची येऊन जाग्यावरती जाऊन त्या पत्रामध्ये लिहिलं होतं की तुम्ही मोजणी तुमची जागा दाखवा म्हणून. मुळात जागा दाखवण्याचा विषयच नाही, बाकीच्या शेतकऱ्यावरती अन्याय होतो, ज्यांना नोटिसा पोहोचल्या नाही, मयत आहे, त्यांचं काय, त्यांना जागा कोण, म्हणजे जे हजर राहणार नाही त्यांचं म्हणणं काहीच नाही असा याचा अर्थ होतो का? तर नाही आहे. मुळात सगळ्यांची या ठिकाणी हे आहे, हरकत आहे. आम्ही तशी रीतसर हरकत या ठिकाणी नोंदवलेली आहे. आमची हरकतींचा विचार करून त्यांनी तात्काळ वास्तविक ती मोजणी थांबवायला हवी होती, पण त्यांनी तशी ती मोजणी थांबवली नाही. पोलीस मोजणी त्यांना करण्यासाठी सगळ्यांची संमतीची आवश्यकता लागते. मुळात अर्धवट कागदपत्रांच्या आधारे सनद त्यांनी मिळवलेलीच आहे. हा आम्ही मुद्दाम टाउन प्लॅनिंगकडनं माहितीच्या अधिकारात एक माहिती मागवली होती, आपण मुद्दाम या ठिकाणी पाहू शकता, ज्यामध्ये सासोली हा विषय जो आहे हा इथं तुम्हाला मार्किंग केलेला एक कलर दिसतोय या ठिकाणी बघा, अदर फॉरेस्ट म्हणून आहे. संपूर्ण जो भाग आहे जी उद्या मोजणी होणार आहे हा अदर फॉरेस्टमध्ये येतो, म्हणजे हा सगळा डोंगर भाग आहे, जंगल भाग आहे, जंगली भाग आहे. त्या ठिकाणी वास्तविक वन विभागाने लक्ष द्यायला पाहिजे होतं. वन विभागाची त्या ठिकाणी जबाबदारी होती, त्या ठिकाणी माणसं कशा पद्धतीने राहत आहेत. एक वेळ मायनिंगचा प्रोजेक्ट परवडला असं म्हणत, कारण शासनाला त्याच्यापासून तरी निधी म्हणजे शासन कधी काहीतरी जोडलं असतं, मिळवलं असतं. आम्ही त्यावेळी मायनिंगला विरोध केला का, कारण हा जो प्रकल्प आमच्यावर थोपवला जाणार आहे. पण ज्या पद्धतीनं मायनिंग सारखा प्रोजेक्ट या ठिकाणी जो होतोय हा पण त्या तेवढाच धोकादायक आहे. या ठिकाणी मनुष्य फॉरेस्टमध्ये तुम्ही मनुष्यवस्ती आणून ठेवणार आहात, एक हा जी कंपनी येते, ती कंपनी त्या ठिकाणी जे टाउन प्लॅनिंगचा त्यांचा जो प्लॅनिंग आहे, अकृषिक सनद घेऊन त्या ठिकाणी जे वास्तव्य करण्यासाठी राहत आहेत, ह्यामध्ये सद्यस्थितीत बाहेरची माणसं येऊन तिथे वास्तव्यास आहेत. मग अशा वेळी त्या ठिकाणाहून अनेक जे जंगली जनावरं आहेत यांचा संघर्ष आता माणसांशी होतोय. कालच एक 8-10 दिवसापूर्वी आम्ही तिची एक नोटीस पण यांना दिलेली आहे वन विभागाला की आमच्या गावातील एका महिलेला गवारेड्याने मारलं, उचलून आपटलं, त्याची आम्ही पण तिथं हे केलेले आहे. आज त्यांनी आम्ही फोनवरती त्यांना कळवलं होतं, त्यांनी यायला पाहिजे होतं वास्तविक, ते आले नाही. पण न आल्यामुळे आम्ही शेवटी त्यांना लेखी पत्र दिलं. म्हणजे मी लेखी पत्राची वाट बघताय का? फोनवर तुम्हाला सांगितल्यानंतर वन विभाग जागृत होऊन येऊ शकत नाही का त्या जागेवर त्या महिलेची निदान त्या विचारपूस करायला तरी? त्या बाकीच्या महिलांनी आरडाओरड केला आणि म्हणून मोठी जीवितहानी झाली नाही असं आम्ही म्हणतो त्या ठिकाणी, नाहीतर काहीतरी मोठा प्रकार घडला असता. हा पूर्ण जंगल भाग आहे आणि याच्यामध्ये हजारो झाडांची कत्तल झालेली आहे आणि ही कत्तल मी म्हणतोय की वन विभागाच्या संमतीनेच झाली म्हणायला हरकत नाही. मग हजारो एवढी झाडं तोडली असताना तुम्ही होतात कुठे? आणि आम्ही माहितीच्या अधिकारात माहिती मागवतो, तुम्ही आम्हाला देत नाही आज माहिती की किती झाडं तोडली आहेत, मशिनरी कशा पद्धतीने त्या ठिकाणी धुडगूस घालते आहे याची कुठचीही माहिती नाही आहे. आणि ही माणसं जी जंगलामध्ये येऊन राहिली त्याची कुणालाही थांगपत्ता नाही, कुठची माणसं आहेत काय आहेत. उद्या सकाळी समजा असा प्रकार झाला तर काय करायचं, चुकीचा प्रकार घडला असता तर. म्हणून आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत. उद्या जर समजा ती मोजणी झाली तर हा आमच्यावरती अन्याय आहे. आणि सांगायची गोष्ट म्हणजे समाजाचा विषय आणि जातीपातीचं राजकारण या ठिकाणी होत नाही. ही सगळी जमीन आहे ती एक मराठा समाजाची आहे. मराठा समाज आज भांडतोय कशासाठी? आरक्षणासाठी भांडतोय, आंदोलनं उपोषणं करतोय, मोठमोठी आंदोलनं आहे, मोठमोठे मोर्चे निघतायत आणि ह्या मराठा समाजावरती ह्या दुसऱ्या पद्धतीने एक अन्यायच आहे. आणि ही गोष्ट आम्ही मराठा समाजापर्यंत नेऊन पोहोचवली का? कारण आम्हाला त्यांना सांगायला पाहिजे होतं की ही गोष्ट या ठिकाणी. आणि त्यांनी मराठा समाजाने असं एक पत्र देखील दिलेलं आहे की आम्ही पूर्णपणे तुमच्या पाठीशी राहणार आहोत उभं आणि हा विषय आम्ही राज्यव्यापी करणार आहोत, पूर्ण राज्यामध्ये हा विषय गेला पाहिजे, कारण हा एक अन्याय आहे आमच्या लोकांवरती. जर उद्या सकाळी आमच्या जमिनी देखील गेल्या तर आमच्यावरती उपासमारीशिवाय दुसरा पर्याय नाही आहे. आणि आम्हाला शासनानं, पालकमंत्री महोदयांनी आम्हाला न्याय द्यावा, कारण या अगोदर पालकमंत्री जे रवींद्र चव्हाण साहेब होते त्यांनी अक्षरशः एकदा त्यांना म्हणजे कलेक्टरना चपराक अशी दिली होती की त्यांना बोलणी खावी लागली होती त्यावेळी कलेक्टर, आणि त्यांना सांगितलं होतं की तुम्ही तात्काळ त्याचा निकाल देऊन टाका, जे NHS नाही तो दिलेला नाही आणि अजून आम्हाला न्यायासाठी आम्ही प्रतीक्षा करतो आहोत. आता आम्ही तर असं म्हणतोय की आम्ही पालकमंत्री महोदय नितेश राणे साहेब यांच्याकडे आशेने पाहतो आहोत की त्यांनी आम्हाला न्याय द्यावा, ही मोजणी तात्काळ उद्याची रद्द व्हावी यासाठी हे आमचं उपोषण आहे. त्यामुळे आम्हाला न्यायाची अपेक्षा आहे या सर्व समाजाच्या प्रशासनाकडनं. धन्यवाद.